कारण त्यांच्या सुसंवाद तर आहे करून
महापालिकेचे नगरसेवक ही बाकी सगळ्या समस्या काही लातूरमध्ये निवडणुकीमध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि निवडणुकीत लोक पहिल्यांदा उमेदवार बघतात, पक्ष बघतात आणि विचारधारा बघतात. डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबासारखा किंवा त्यापेक्षा अधिक चांगला उमेदवार असू शकत नाही. एक डॉक्टर आहेत, गेले पंचवीस वर्षाचा वैद्यकीय सेवेतला अनुभव आहे. पंचवीस वर्षाच्या वैद्यकीय सेवेत लातूरमध्ये त्यांच्या हातून कुठलीही एखादी वैद्यकीय सेवेत चूक झालेली नाही अशा पद्धतीची कुठली बातमी नाही. आणि म्हणून आपण सगळेजण भाग्यवान आहात की एक चांगला सुशिक्षित डॉक्टर माणूस, संयम सहनशीलता असलेला माणूस आणि अभ्यासू माणूस. कालच्या टाउन हॉलच्या सभेतसुद्धा आपण सगळ्यांनी भाषण प्रत्यक्ष किंवा टी व्हीवर मोबाईलवर पाहिलं असेल की पहिल्यांदा जो माणूस उमेदवार म्हणून भाषण करतो त्या माणसाचं, त्या व्यक्तिमत्वाचं भाषण आणि ज्यांनी पाच वर्ष खासदार म्हणून निवडून गेले त्यांचंही भाषण आपण बघितलेलं आहे. कुण्या व्यक्तीवर आपल्याला टीका करायची आवश्यकता नाही. आदर्श कॉलनीतील आपण सर्वजण मान्यवर माझ्या तरी सांगावं, हुशार आहेत हे सगळे आमचे आणि सगळे हुशार बुद्धिजीवी वर्ग आहेत. आपल्याला फार काही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं गायकवाड साहेब असं मला वाटत नाही. मी आपल्याला पक्षाच्या वतीनं निरीक्षक म्हणून एवढीच विनंती करेन की डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबाला या प्रभाग पंधरामधून आपल्याला लातूर शहर विधानसभा मतदारसंघामधून आमचं टार्गेट आहे एक लाख मताधिक्याचं. आज ते सगळ्याला खरं वाटणार नाही, परंतु निश्चितपणानं ते या निवडणुकीत साध्य होणार आहे. आणि त्याच्यामध्ये प्रभाग पंधरामधल्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आणि सहकार्याची गरज आणि ते आपण नक्की देताल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथून गेल्यानंतर सगळ्यांनी आपले जेवढे मित्रपरिवार आहेत, शेजारी आहेत, पाजारी आहेत, गल्लीतले सगळ्यांना डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांच्या हातासमोर बटन दाबण्यासाठी विनंती करावी आणि तुम्ही स्वतः प्रत्येकजण मी डॉक्टर शिवाजी काळगे म्हणून काम करावं एवढीच विनंती करतो. मला तुमच्या प्रभागात जायचं असल्यामुळे.
डॉक्टर काळगे साहेबांना का मतदान करायचं, त्यांना कोणीतरी हा प्रश्न विचारला की एक एकाला आम्ही मतदान केल्यानं काय बदल होणार आहे, तर त्यांचं खरंच म्हणजे कौतुक आहे की थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात. आपण जिथे एक म्हणतोय तिथे काही सांगता येत नाही. हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि महाविकास आघाडी सत्तेवर सुद्धा येऊ शकेल, जे आपण आज काहीच सांगू शकत नाही. परिस्थिती खूप बदललेली आहे, लोक कंटाळलेले आहेत. लोक जरी उघडपणे काही सांगत नसले तरी मतदानातून नक्कीच ते दाखवून देणार आहेत. कारण आपल्या मताची किंमत जर शून्य केली जात असेल, लोकशाही व्यवस्था जर धोक्यात येत असेल, तर आपण सगळेजण त्या गोष्टीचा विचार करणार आणि त्या आधारावरच आपण मतदान करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आपल्यासाठी ही आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जो लोकसभेसाठी उमेदवार दिलेला आहे तो एक उच्च विद्याविभूषित आहे, आपल्या सगळ्यांचा परिचयाचा आहे, ज्यांना प्रश्नांची, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची चांगली जाण आहे, जे प्रश्न आपले संसदेमध्ये परखडपणे मांडू शकतील, ते सोडवून घेऊ शकतील, हे सगळं ज्या-, ज्यांच्यामध्ये आहे असा व्यक्ती आपला आज उमेदवार आहे. आणि त्यामुळे मतदान करत असताना आपण सगळेजण या गोष्टीचा विचार करणार आहोत. त्यामुळे मला एवढंच म्हणायचंय की योग्य व्यक्ती आपल्याला निवडायचा असेल तर डॉक्टर काळगेशिवाय दुसरा पर्याय आपल्याला समोर दिसणार नाही.
मानवी तस्करी महाराष्ट्र नंबर दोन. आता ह्या महाराष्ट्राला तुम्हाला ठेवायचंय का हीच परिस्थिती ठेवायची का आपल्या घरातल्या मुली बाळी पोरं सुरक्षित ठेवायचे? सुरक्षित राहायचं असेल तर काँग्रेसच ठेवू शकते. काँग्रेसच्या काळात हे कधीच झालं नाही, कधीच नाही. महाराष्ट्राची टक्केवारी वाढली, महाराष्ट्र एक नंबरवर दिसला तर विकासातच दिसला, चांगल्या कामात दिसला. म्हणून ही टक्केवारी वाढवायची असेल तर काँग्रेस पक्षच आपल्याला मदत करू शकतो. काँग्रेसच हा.